नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे माझे यूट्यूब चॅनल it's Manasvi 19मध्ये. आणि सकाळीच उठून पूजा वगैरे झाली आणि मी आत्ता तयार झाली आहे, चालले बाहेर. कुठे जाणार आहे, आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्हाला काहीतरी नवीन वाटत असेल कारण मी पिअर्सिंग केलं काल आणि इकडे पण केलेलं आहे, तर कसं वाटतं तेही कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही आलेलो आहोत माणुसकी बिल्डिंग येरवडा येथे. मी आहे, मुबीन आहे आणि संगीता आहे आपल्यासोबत. लवकरच तुम्हाला कारण कळेल.
देखो.
फेलिसिटेट किया जाएगा, खासकर महिलाएं उनके प्रेरणा के हिसाब से. लेकिन एक चीज बहुत ज़रूरी है जो आप लोग सबको समझना चाहिए कि
कायम एकमेकाच्या खूप जिवलग मैत्री होत्या आणि तिचा जो प्रवास होता तो खूप खडतर होता. म्हणजे
कॅफे म्हणून त्यांचं आहे. 2024 पासून त्यांनी सॅलरी गेले 50 ते 60 हजार पर मंथ कमवतात. खूप खूप ताई अभिनंदन.
लईचा फोटो आहे त्याच्यावर, तुझा फोटो आहे.
बिझनेसचं नाव स्पर्श बॅग्स आहे. त्यांचं वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स वगैरे शिवतात.
पुण्यातली
खानावळवाल्यांचा असतो.
आहे. 5 वर्षापासून टिफिन सर्व्हिस त्या देत आहेत. खूप खूप अभिनंदन. रोजगार जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी करतात आणि खरं तर हॉटेलिंग हा व्यवसाय हा आणि 3,20,000चा त्यांचा वार्षिक टर्नओव्हर आहे. खूप खूप अभिनंदन. खूप खूप अभिनंदन.
उभा पण घ्या. उभा पण घ्या. आता आम्ही निघालेलो आहोत माणुसकीमधून बाहेर, रिक्षात आहे. MV टिळ्यांच्या इथे आलेलो आहोत आम्ही आता, पासोडा विठ्ठल मंदिरच्या इथे. कलर सांगितला, हाच कलर सांगितला होता आणि 70 पीस आपल्याला बनवायचे. हे तुम्ही ठेवून घ्या वाटलं तर, तुम्हाला 1-2 दिवस लागणार असेल तर.
त्याला हे सोडलंय त्यांनी.
एवढंच लागणार आहे आपल्याला.
हो.
आपलं कापड आहे थोडं जाड आणि हे कापड आहे सॉफ्ट. त्याचा काय फॉल पडतो.
जेंट्स असतं हे आमचा ट्रेडमार्क.
ओके.
शिखंडी ढोल ताशा पथक.
म्हणजे दोन्ही आहे ना, त्यात धोती पण आहे आणि साडीच्या निऱ्या पण टाकल्यात असं. मग ते कळायला पाहिजे ना, म्हणून ते ठेवलं.
चालतंय ना.
मग ह्याच्यात काय करताय? हा कोणाच तरी कलर होता बाई, प्रितेशचा कलर होता.
धोतराचं का?
हो.
ते पण सॉफ्ट आहे. थोडी
पण या जम्बो असता ह्याच्यागत दिसत.
कॉटन नाही. कॉटनचं नाही म्हणत.
सॉफ्ट आहे, मऊ आहे मस्त. 10 मिनिटं झाले, आम्ही तर रिक्षा थांबवतोय, एक रिक्षावाला यायला तयार नाही. खरेदी असते ना आता. सकाळी लवकर जेवलो होतो, त्यामुळे वडापाव घेतला पार्सल. भूक लागली खूपच. जस्ट आत्ता घरी आलेलो आहोत. खूप थकले, थोडं फ्रेश होते. घरी जाऊन फ्रेश होऊन मग आता आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे पोचलेलो आहोत कोथरूडमध्ये, कारण झोपलो होतो कॅबमध्ये, थकलो होतो खूपच. गुरु पण आहेत आज माझ्यासोबत. तिथे मुबीना आहे. स्किन सोल्युशन कोथरूडमध्ये आम्ही गेलो होतो लेझरसाठी, कारण FPIमध्ये थोडंसं मशीन खराब झाली, त्यामुळे तिकडे नाही गेलो यावेळेस. स्किन सोल्युशनला गेलो होतो, तिथे व्हिडिओज काढणं अलाउड नव्हतं. मुबीना तर पूर्ण लाल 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 झाली आहे लेझरने. किती काय काय सहन करावं लागतं ट्रान्झिशन करण्यासाठी. हे बघा, लाल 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 झाले. तिथून आत्ता आलेले आहे मी समाज कल्याणच्या ऑफिसला ढोलच्या प्रॅक्टिससाठी. संगीता मॅडम पण आलेले आहेत, बाकीचे येत आहेत अजून. 9 वाजलेले आहेत आणि आत्ता प्रॅक्टिसवरून घरी आलेली आहे. खूप दिवस झाला IV घेतली नव्हती आणि राजस्थानवरून आल्यामुळे खूप टॅन झालं आहे, तर आज IV लावलेली आहे. बघूयात आता इफेक्ट.